नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीनंतर राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चांना उधाण आलं असून आता या आठवड्यामध्येच राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. या राज्य मंत्रिमंडळ विस्तारामध्ये भाजपा, शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या कोणत्या आमदारांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा खास स्पेशल रिपोर्ट. 30 जून 2022 रोजी मुख्यमंत्री पदाची eknathshinde यांनी तर devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर 2 महिन्यांनी 9 ऑगस्ट 2022 रोजी राज्य मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार झाला. या विस्तारामध्ये शिंदेच्या शिवसेनेला 9 तर भाजपाच्या 9 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर ajitpawar यांनी महायुती सरकारला पाठिंबा दिल्यानंतर 2 जुलै 2023ला अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू झाल्या असून भाजपा आणि शिवसेनेच्या कोणत्या नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. eknathshinde यांच्या शिवसेनेकडून भरत गोगावले हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार असून शिवसेनेत बंड करत eknathshinde ज्यावेळी सुरतला गेले होते त्यावेळी भरत गोगावलेंची शिवसेना प्रतोद म्हणून नेमणूक करण्यात आली होती. eknathshinde यांच्या शिवसेनेकडून संजय शिरसाट यांची मंत्रिपदी वर्णी लागू शकते. भायखळा विधानसभेच्या आमदार असणाऱ्या यामिनी जाधव यांची देखील शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता असून आगामी मुंबई महानगरपालिकाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून यामिनी जाधव यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. भारतीय जनता पक्षाकडून 3 वेळा पुण्याच्या पर्वती मतदारसंघातून आमदार झालेल्या माधुरी मिसाळ यांच्या गळ्यामध्ये भाजपा मंत्रिपदाची माळ टाकण्याची शक्यता असून सध्या माधुरी मिसाळ यांच्याकडे भाजपाचं विधानसभेतील प्रतोद अशी जबाबदारी आहे. भारतीय जनता पक्षाचे औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार यांनाही भाजपाकडून मंत्रिपदाची संधी मिळू शकते. devendrafadnavis यांचे OSD म्हणून अभिमन्यू पवार यांनी काम पाहिलं असून 2019 मध्ये ते भाजपाच्या तिकिटावर औसा विधानसभेतून विजयी झालेत. भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतील गटनेते असणाऱ्या प्रवीण दरेकर यांचीही मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता असून महाविकास आघाडी सरकारच्या काळात प्रवीण दरेकरांनी विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते पद सांभाळलं आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिंदेच्या शिवसेनेबरोबरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून कुणाची मंत्रिपदी वर्णी लागू शकते हे देखील पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अहमदनगर शहरातून विजयी झालेल्या संग्राम जगताप यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील युवा चेहरा म्हणून पाहिलं जात असून त्यांच्या गळ्यातही मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यातील वाई विधानसभेतून विजयी झालेल्या मकरंद पाटील हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात असून त्यांनाही राज्य मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे.
नाशिक जिल्ह्यातील देवळाली विधानसभेतून विजयी झालेल्या सरोज आहिरे या राष्ट्रवादीतील अभ्यासू चेहरा म्हणून ओळखल्या जातात आणि यामुळेच त्यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. एकंदरीतच काय तर राज्य मंत्रिमंडळ चर्चांना उधाण आलं असून आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून होणाऱ्या या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये महायुतीतील तिन्ही पक्षांकडून कोणत्या चेहऱ्यांना संधी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.